या घराची फ्रंट साईड दाखवते, म्हणजे पुढचा भाग, अंगण आणि तुळस. हे अंगण, हे असं, हा दरवाजा, हा मेन दरवाजा, इथून आतमध्ये जायचं. ही खिडकी आणि ही तुळस. आणि हे अंगणात आंब्याचं मोठं झाड आणि आंबे असतात, मग दाखवेन. हे आता ना इथून असं पडलंय, इथे पण पडलंय, इथे पण पडलंय. आता या घरात कोण नाही राहत. नाही, हे घर ते खोपट इथलं असंच सांग.
हा, म्हणजे या घर म्हणजे कसा पहिलं चौकच होतो घराचो हो.
हां हां
आणि घराचं चौक त्याच्यानंतर म्हणजे ते ते रवायचेच नाही.
हां
हे आता आजूबाजू म्हणजे अशी आता ही तुमची कशी ही आता नवीन घरा या ठिकाणी आता एक आपली केंबळा तो तुमचं मांजर होतो म्हणजे झोपडा होता. तिकडे दुसरा आमच्या वडिलांनी तिकडे त्या बाजूक ते वरती झाडाखाली का काढलेलं आंब्यागुडी होय आमचा हे होता.
आंब्या आंब्यामुळे
एक खोप थंय होती त्या घरात, त्या बाजूक पण एक ह्या होती खोपटी.
हां, त्या
मका भाऊची ना ती.
भाऊची नाही, ती म्हातारी कोणतरी काहीतरी म्हणत ती बाबा तिथे
अंगणाच्या पलीकडे.
हा हा.
त्या बाजूक होती. इंदळे गाई आमची कोणतरी काय पाहुणी काय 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 होती माझंच माका माहिती नाही, ती होती थंय. अशी ती चारी बाजूक सगळीकडे असायची नाही. ह्या घरात नंतर म्हणजे हे जेव्हा स्थायिक हय येऊक लागले, रवाक लागले, तेव्हा मग आता एका पडयो काढल्या. त्या मग म्हणजे कशी हीच परिस्थितीत तशी कोणची नाही होती हो. कारण कारण तकडे जेव्हा हय रवाक लागले ना, जाऊन घेऊन येऊक लागला माती परत आता भांड्यांका जायचा म्हटल्यानंतर माती हय ना थंय नेवची लागा गावात.
काय होती?
आता सगळ्यात बोललो थंय कसा नेणार, सगळा थंय आपणाक करूचा म्हटल्यानंतर तर काय करणार, पर्याय ना त्याका. मग ते स्थायिकच हय झाले, शेती हय करूक लागले, रवाक हय लागले, मात्यांची आपली भांड्यांची माती हयसूनच असायची की ना खणी.
हो ना.
कारण गावात जरी भांडी करू लागली माती हयसूनच नेवची लागा.
काय बरोबर.
पण ते मातीचं चाक आहे ते ते एकच आहे की
ऐसा काय
ते प्रत्येकाकडे होती
तुमच्याकडे पण?
प्रत्येकाचा.
तुमच्याकडे पण?
तेव्हा प्रत्येक जण धंदो करीत ना.
हां, मग तुमच्याकडे पण आहेच हा,
हो
हा, ते दा, दादा
अजून पण आहे?
हो,
करी,
हां का?
दादा करीत ना आमचे.
अकडे बाबांनी करी.
मग हे बाबा बाबा करायचे ते हे.
होय, आता तिघ जण करीत होते, याचे वडील करीत होते, आमचे वडील करीत होते, भाऊ करीत होते.
हम्म.
लास्ट पर्यंत आता रवले कोण लास्टला भाऊच फक्त करीत होते. नंतर मग हे दोघांनी पण केलं.
करत हां, करायचे.
याच्या वडिलांका त्याच्या भावाक मग काही नाही जमा, पण वडील वडिला परत ह्यांनी केल्यानी.
हम्म. हम्म.
आमचे पण आमच्या वडिलांपर्यंत झाला तयार करीत होते की ना, तेव्हा अडीच ते तीन हजार पण ते करायचे एका वेळेस.
एका वेळी.
सहाशे हजार दिल्यानी, चौसळ्यात पाचशे दिल्यानी, किंजवड्यात पाचशे दिल्यानी, ती पाचशे काय रवतील की नाही ते हयली कोण ना कोण येऊन घेऊन जायची, दहा वीस दहा वीस अशी
हा हा. आता एकत्र करीत का वेगवेगळे असं?
ना. ते म्हणजे आता हे आपण आता वर्सली करतात ना त्याप्रमाणेच ते करायचे.
वर्सलींचं. हा हा, तशी करायचं.
आता माझ्यावर वर्सलेली मी करायचो, तुमच्यावर वर्सलेली तुम्ही करायची, असे म्हणजे प्रत्येक वर्सलीनुसार करायचे.
हा.
ना पण ते हे देवळात देवचे. ते देवान पण तसं आमच्याशी म्हणजे खरोखर चांगलं आहे ना या ठेवलेला, म्हणजे कृपादृष्टीना खरोखर चांगलं आहे ना ठेवलेली आहे.